आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश हाच होता की चंद्रपूर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ज्या प्रकारे आर्थिक देवाणघेवाणीतून अ, कुठल्याही पद्धतीचं सुरक्षा रक्षकाचं काम न केलेल्या लोकांना बनावट कागदपत्राच्या आधारे, बनावट शिफारस पत्राच्या आधारे, बनावट हजेरी बुक व अ, बनावट अ, स्वयंघोषणापत्र आदी सर्व कागदपत्र घेऊन त्या लोकांना त्या ठिकाणी नोंदित करून त्यांच्याकडून अडीच ते तीन लाख रुपये उकळण्यात येत होते आणि अशा प्रकारचं मागील अनेक वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे. हा सर्व भ्रष्टाचार उघडकीस करण्याकरिता तसेच अ, या ठिकाणी जे बनावट अ, सुरक्षा रक्षक भरती केले त्या त्यांची माहिती अ, म, उघडकीस आणण्याकरता आजची पत्रकार परिषद घेण्यात आली. यात प्रामुख्याने सीटीपीएस मध्ये जे एकशे एक सुरक्षा रक्षक खऱ्या पद्ध अ, अर्थाने कार्यरत होते त्यांची अद्याप अ, चंद्रपूर सुरक्षा रक्षक मंडळाने अ, नोंदणी के- केलेली नाही. तसेच कोविड काळामध्ये स्व- ज्यांनी अ, श- मेडिकल कॉलेजमध्ये अ, सेवा दिली अशाही सुरक्षा रक्षकांना नोंदित केलेलं नाही. यांच्या ठिकाणी ब- अनेक पैसे घेऊन अनेक बनावट त्या ठिकाणी नोंद अ, का- सुरक्षा रक्षक नोंदित करण्यात आलेले आहे. हा सगळा भ्रष्टाचार उघडकीस आणण्याकरता आजची ही पत्रकार परिषद आहे.
अ, तुमची काय मागणी राहील आता?
आमची मागणी एकच आहे की ज्या आस्थापनांकडून अ, जितक्या एक ते अठरा ज्या आस्थापनांकडून बनावट शिफारस पत्र घेऊन त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक लावले त्या सर्व आस्थापनाचे त्यांनी सादर केलेले कागदपत्रांचे त्या सर्व सुरक्षा रक्षकांची तपासणी चौकशी करून त्या ठिकाणी अ, त्यांना निलंबित करून जे खरे हकदार आहे त्यांना त्या ठिकाणी नियुक्त करण्यात यावे व अशा या भ्रष्टाचारामध्ये सम सामील अधिकारी असतील, म्हणजे ते मंडळाचे अध्यक्ष असतील, कामगार सचिव असतील किंवा कुठला एजंट असेल, या सगळ्या लोकांवर अ, कारवाई करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा ही आमची प्रमुख मागणी यावेळेस आहे.
लोकांवर अन्याय होत आहे या
शेकडोहून अधिक, आता एकशे एक तर सु- सुरक्षा रक्षक सीटीपीएसचेच आहे. त्याच्यानंतर मेडिकल कॉलेजमध्ये एक पन्नास पेक्षा जास्तचे सुरक्षा रक्षक आहे आणि असे अनेक सुरक्षा रक्षक जे अ, नोंदीत केलेले नाही.
अ, जर मागणी पूर्ण नाही झाली तर मनसे स्टाईलनं आंदोलन करणार का?
नक्कीच यापुढे जर मागणी म, प- मान्य झाली नाही, त्यांच्यावर कुठली कारवाई झाली नाही तर आम्ही त्या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय असो किंवा कुठल्या मंत्र्याच्या दालनात अ, जाऊन आंदोलन करायचं असेल तर आम्ही ती ते सगळ्या गोष्टी करायला तयार आहोत. कारण की पैसे देणारा व्यक्ती या ठिकाणी आहे, ज्याचे पैशा क- अं, ज्या संघटनेच्या लोकांनी अ, हे सगळं करून घेतलं त्याचा पदाधिकारी या ठिकाणी आहे. आणि एवढं असताना आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरचा जो व्हिडिओ आहे त्यांचा पेनड्राईव्ह मध्ये त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये घेतलेला तो व्हिडिओ देखील इथं आहे. हे सगळे पुरावे आपल्याकडे असताना जर अधिकारी कारवाई करत नसेल तर नक्कीच आम्ही समोर मनसे स्टाईल आंदोलन करू. आमचे सहकारी इ- इतर संघटनेचे, फेडरेशनचे, अ, युनियनचे सहकारी या ठिकाणी आहे, तेही नाशिकवरून या, या मुद्द्यासाठी आले आहे. तर आम्ही सगळे एकत्रितपणे त्या अन्यायाविरोधात भांडू.
मनसेसोबत पत्रकार परिषद घेतली आहे, काय मागणी आहे? आणि
आमची मागणी एवढीच आहे, महाराष्ट्र शासनाने सुरक्षा रक्षकासाठी जे सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन केले त्या सुरक्षा रक्षक मंडळाची कायद्याची अंमलबजावणी चंद्रपूर मंडळाकडून व्यवस्थितरित्या व्हायला हवी, परंतु ती होताना दिसत नाही. आज चंद्रपूर मंडळामध्ये साडेआठशे ते नऊशे सुरक्षा रक्षक नोंदीत आहे व इतर मुख्य मालक आस्थापनामध्ये नेमणूक त्यांची केलेली आहे. परंतु सर्व नोंद बऱ्याचशा ज्या आस्थापना आहेत तिथे चुकीच्या पद्धतीने चुकीचे कागदपत्र सादर करून तिथे शिफारशीच्या नावाखाली चुकीचे सुरक्षा रक्षक भरण्यात आलेले, या बाबीचा आम्ही निषेध करतो. आणि संबंधित अधिकारी या मंडळाचे चेअर सेक्रे अध्यक्ष सहाय्यक कामगार आयुक्त ते बघतात, या मंडळाचे सचिव सरकारी कामगार अधिकारी ते बघतात व तसेच कर्मचारी हा हे माथाडी मंडळ सुरक्षा रक्षक मंडळाचा परमनंट स्टाफ नसल्यामुळे तिथे माथाडी मंडळाचे कर्मचारी या मंडळाचा कामकाज बघतात. हे सर्व अधिकारी व कर्मचारी हे एक एकमेकांशी हातमिळवणी करून एका एक हेमराज गेडे नामक व्यक्ती व्यक्तीकडून संगनमताने चुकीचे कागदपत्र सादर करून त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांची भरती प्रक्रिया राबवतात. या निवेदनामध्ये एक ते तेरा सुरक्षा ते एक ते तेरा आस्थापना ज्या आहेत त्या आस्थापनेमध्ये त्यांनी बनावट कागदपत्र सादर केले आणि सुरक्षा रक्षकाची नेमणूक केली. या अजून इतर ज्या आस्थापना आहे वायुनंदना, गोंडवाना सिटी, पुन्हा सी टी पी एस या ठिकाणी काम करत असलेल्या सुरक्षा रक्षकांना देखील अन्याय न्याय मिळालेला नाही. या सर्व प्रकरणाची शासनाने चौकशी करावी व एक चौकशी समिती गठीत करून संघटना प्रतिनिधी त्या त्या चौकशी समितीमध्ये नेमण्यात यावे व या या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी त्यांच्यावर देखील ही कारवाई झाली पाहिजे व ते चुकीचे बनावट सुरक्षा रक्षक जे आहेत त्यांना तात्काळ शासना एकोणीसशे एक्क्याऐंशीचा जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत जे काही चुकीच्या सुरक्षा रक्षकांची नोंदणी असेल तर त्यांची त्यांना एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कायद्याअंतर्गत कलम सात ग व त्र चौदा दोन व चोवीस सातनुसार त्यांची नोंदणी रद्द करावी आणि हे चौकशी समिती लावण्यात यावी ही विनंती करतो.